आमसरी सरपंच वंदनाताई विष्णू दांडगे, सरपंच आत्माराम पाडाळे, ग्रामसेवक तुळशीराम पोद्दार, आमसरी ग्रामपंचायत कार्यालय सदस्य गणेश दांडगे, अनिताबाई इंगळे, संगीता दांडगे, गजानन दांडगे, रेशमबाई पाडळे, लक्ष्मण साबळे, कमलबाई इंगळे, सर्व आमसरी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सदस्य यांच्या वतीने दिवाळीच्या सप्तरंगी इंद्रधनुष्य आनंदमयी दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमसरी सरपंच वंदनाबाई विष्णू दांडगे, उपसरपंच आत्माराम पाडळे, ग्रामसेवक तुळशीराम पोद्दार, आमसरी ग्रामपंचायत कार्यालय सदस्य गणेश दांडगे, अनिताबाई इंगळे, संगीता दांडगे, गजानन दांडगे, रेशमबाई पाडळे, लक्ष्मण साबळे, कमलबाई इंगळे, सर्व आमसरी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सदस्य यांच्या वतीने सप्तरंगी इंद्रधनुष्यमयी आनंदमयी दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी राजू दांडगे.